नमस्कार, आज आपण बनवणार आहे baby corn pizza. तर pizza साठी आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे ते बघू. हे बघा, त्यासाठी आपण ही ओव्हनची प्लेट घेतलेली आहे, हा एक pizza घेतलेला आहे, हे चीज घेतलेलं आहे, कांदा, ही शिमला मिरची घेतलेली आहे तीन कलरमध्ये, टॅमॅटो, हे baby corn, mayonnaise, pizza topping आणि टॅमॅटो सॉस, हे थोडंसं वरून टाकायला चिली फ्लेक्स घेतलेलं आहे. तर ताटात आपण पहिल्यांदा असा pizza ठेवू, त्याच्यावर मोयनीज टाकायचं आहे, pizza टॉपिंग टाकलं, हे आता पूर्ण असं लावून घ्यायचं आहे. हे बघा, हे असं आता पूर्ण लावून झालेलं आहे. याला आपण ह्या सगळ्या आता भाज्या टाकू. पहिल्यांदा कांदा टाकून घेऊ, शिमला मिरची आणि हे बेबी कॉर्न ठेवू त्याच्यावर असे. त्याच्यावर आता टोमॅटो सॉस टाकू आपण. आता चीज टाकू याच्यावर आपण. झटपट बघा, पाच मिनिटात आपला pizza तयार होतो. ह्याला तुम्ही तव्यावर किंवा पॅनमध्ये सुद्धा करू शकता. मी चिकन pizza ची एक रेसिपी टाकलेली आहे, त्याच्यामध्ये पॅनवर सुद्धा करून दाखवलेलं आहे.
आता हा pizza आपण एक तीन चार मिनटासाठी ओव्हनमध्ये ठेवायचा आहे. हे बघा, आता हा एक चार मिनटासाठी आपण ओव्हनमध्ये ठेवू. हे बघा, आपल्या चार मिनटं झालेले आहेत, pizza तयार झालेला आहे आपला. हे बघा, आपला आता pizza आपण ह्या दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेऊ. आता ह्याच्यावर ना आपण वरून थोडी चिली फ्लेक्स टाकू. तुम्हाला हवा असल्यास ह्याच्यावर थोडंसं अजून टोमॅटो सॉस टाकला तरी चालेल. हे बघा, असा हा आपला baby corn pizza तयार झालेला आहे. तुम्ही पण असा सोप्या पद्धतीने करून बघा. धन्यवाद.